मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
अखिल भारतीय ग्रामीण डाकसेवक संघटना पुणे ग्रामीण विभागातील भोर तालुक्यातील डाक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. भोर शहरातील डाक विभागासमोर डाक कर्मचाऱ्यांनी आमच्या मागण्या मान्य करा अशा घोषणा दिल्या आहेत. GDS कर्मचाऱ्यांना 8 तासाचे काम देऊन नियमित कर्मचारी म्हणून घोषित करावे, विभागीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच पगारी रजा, घरभाडे भत्ता, पेन्शन, मेडिकल सुविधा, शिक्षण भत्ता तसेच 5 लाख रुपये ग्रुप विमा, 180 दिवसांची पगारी रजा, वैद्यकीय सुविधा कुटुंबांसह देण्यात यावी अशा विविध मागण्या जोपर्यंत मंजूर होत नाहीत तोपर्यंत आम्ही सर्व कामावर बेमुदत संप पुकारत आहोत असे उपस्थित कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी डाक कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.